हा बोल.
माझं नाव संदीप, मी एक बेवडा आहे.
हाय संदीप.
पहिला दारूचा ग्लास माझा वयाच्या बाराव्या वर्षी हातात आला. मी इयत्ता सातवीत होतो आणि माझे वडील एका मोठ्या कंपनीत मोठ्या पोस्टवर होते. पार्ट्या चालायच्या त्यांच्या. त्यांना वाटलं की ठीक आहे, त्याला बिअरचा ग्लास देऊ. त्यांनी बिअरचा ग्लास दिला. हळूहळू करत त्यांच्या पार्ट्यांना जॉईन व्हायला लागलो मी. फाईव्ह स्टार हॉटेलला सगळीकडे पार्ट्या असायच्या, जॉईन व्हायला लागलो. हळूहळू दारू वाढत गेली आणि मजा यायला लागली मला त्याची, त्याच्यातनं मजा मिळायला लागली. मी काय लगेच दारुडा झालो नाही, मी रोज प्यायला सुरुवात केली नव्हती तोपर्यंत तोपर्यंत मी साधारण अकरावीला होतो आणि माझे वडील बाहेरच्या देशात गेले आणि बाहेरच्या देशातनं परत आला आले ते येताना त्यावेळेला इम्पोर्टेड दारू ही खूप रेअर असायची. त्यावेळेला ते येताना त्यांची त्यांची इम्पोर्टेड दारू घेऊन आले होते. आणि मी काय करायचो, मला ती बाटली दिसायची. तेव्हा अकरावीला मला बाटली दिसायला सुरुवात झाली होती. मी आहे स्पोर्ट्समन, एक नॅशनल मेडलिस्ट आहे आणि आमचे जे सगळे स्पोर्ट्सवाले आहेत म्हणजे आमच्या गेममधले, ते बहुतेक करून नव्वद टक्के हे दारुडे आहेत. कारण आम्हाला शिक्षक असा कोणी नव्हता, आमच्यावर डोक्यावर अंकुश ठेवणारा कोणीही नव्हता. त्यामुळे स्पर्धेला गेलो की यथेच्छ दारू प्यायचो. आणि त्यावेळेला वडील आले, त्यांनी ते वॅट सिक्स्टी नाईन वगैरे त्यावेळेला होती ती दारू आणली होती आणि मला ती सारखं आकर्षित करायची. आणि मी काय करायचो मी काय करायचो त्यातली थोडीशी प्यायचो. वडील कामाला गेले की थोडीशी प्यायचो, त्यात पाणी भरून ठेवायचो. हे माझं बरेच दिवस चाललं होतं. वडिलांनी काय त्या दारूला हात लावला नव्हता. एखाद दोन पेग प्यायले होते. आजही माझे वडील पंच्याऐंशी वर्षाचे आहेत, आजही पितात, पण ते सोशल ड्रिंकर आहेत. त्यांना माहीत नव्हतं की मी दारुडा होईल. वडिलांनी मला एक त्यांची पार्टी होती ती बाटली घेऊन गेले. दुसऱ्या दिवशी आल्यावर मला एवढंच म्हणले की अरे प्यायची तर प्यायची होती, पण त्यात पाणी का घालून ठेवलं? आम्ही फक्त पार्टीला पाणीच पिलो, दारू काही पिलोच नाही. मला मागवायला लागली तिथं दारू माझ्या खर्चाने. हळूहळू करत दारू वाढत गेली. बारावीला गेलो, रोज दारू संध्याकाळी व्हायला सुरुवात झाली. मी महाराष्ट्र मंडळासारख्या उत्तम संस्थेत होतो आणि तिथंही माझे मित्र जे होते ते सगळे दारुडेच होते, पण संस्था ही उत्तम होती. आजही संस्कारी संस्था आहे ती. आणि तिथं समोर एक बार होता, तिथं जाऊन बसायचो. झालं की तिथं आता तो बार नाही आहे, जानकी नावाचा बार होता तिथं. आणि तिथं जाऊन बसायचो. आमची प्रॅक्टिस वगैरे झाली की त्यावेळेला शरद तळवलकर वगैरे तिथं असायचे आणि त्यांच्यासमोर बसून गप्पा टप्पा करत एखादी बिअर वगैरे इथनं रोज प्यायला सुरुवात झाली. जशी रोज प्यायला सुरुवात झाली तसं घरच्यांना हे कळलेलं होतं मी रोज पितोय. पण घरच्यांनी थोडंसं सांगायचा प्रयत्न केला की नको रोज पिऊ.
आणि माझी बेडरूम नेमकी वेगळी होती. आमचा मोठा वाडा होता बुधवार पेठेमध्ये आणि त्या ह्याच्यात माझी वेगळी बेडरूम असल्यामुळं मी तिथं कोणाला कळायचं नाही असं मला वाटायचं, पण ते सगळ्यांना कळायचं. आणि मी रात्री अपरात्री यायला सुरुवात झाली. एफ वायला असताना मी मला कुठल्याही कॉलेजला पुण्यातलं ॲडमिशन मिळू शकत होती, पण मी कॉलेज निवडलं पिंपरी चिंचवडचं, बेवडा बेवडा, कारण स्पोर्ट्समन होतो, मला कुठल्याही कॉलेजला ॲडमिशन मिळू शकत होती, पण मी पिंपरी चिंचवडचं संघवी केसरी निवडलं आणि तिथं माझा मित्र म्हणून, आणि मी फक्त परीक्षेला जायचो. स्पोर्ट्समन होतो, मला काही वर्ग अटेंड करायची गरज नव्हती आणि फक्त परीक्षेला जायचो. आणि काय व्हायचं, परीक्षेवरनं आलो की इथं कॉर्पोरेशनपाशी बार आहे, त्या बारमध्ये मी बारची नावं आता तुमचं चालू आहे, नावं नाही सांगणार, जो बंद झाला त्याची नावं सांगितलं मी. आणि तिथं मी प्यायचो एक बियर एक पेग आणि घरी जाऊन अभ्यास करायचो. रात्री बारा एकपर्यंत अभ्यास करायचो, पुन्हा सकाळी परीक्षेला जायचो. आणि मी एफ वाय क्लिअर झालो ना राव, मला वाटलं की आईला दारूत ही ताकद मस्त आहे यार, मी एफ वाय क्लिअर झालो, कुठलंही कॉलेज अटेंड न करता एफ वाय क्लिअर. एस वायला काय करायला लागलो मी, कॉलेज संपलं, परीक्षा संपली की चिंचवडलाच दारू प्यायला बसायला लागलो. ही माझी प्रगती झाली. एस वाय अख्खा सुटलो, दारूची जादू मला कळायला लागली, अरे जादू यार. मी एस वाय पण काही न हे करता फक्त ऐन वेळेला अभ्यास करून सुटलो. टी वायला काय करायला लागलो, मी दारू पिऊनच परीक्षेला जायला लागलो. आणि गंमत अशी झाली की दोन पेपरमध्ये माझा घोळ झाला, कॉस्टिंगचा आणि अकाउंटचा, शेवटचे पेपर होते. आणि मी कॉस्टिंगच्या पेपरला अकाउंटचा अभ्यास करून गेलो आणि मला तिथं गेल्यावर कळलं की कॉस्टिंगचा पेपर आहे. मला कळलं हा पेपर उडणार माझा, काय उपयोग नाही. आणि मी तसंच उठून आलो बाहेर आणि दुसऱ्या दिवशी म्हणलं हा ही उडणार मागचा, हाही उडणार, जाऊन दे मरून दे, आता कशाला अभ्यास करायचा. एक दिवशी केलेला जाऊन बसलो दारू पिऊन. आजपर्यंत ते काही विषय सुटले नाहीत माझे. मी पूर्णपणे बी कॉम होऊ शकलो नाही. शेवटी शेवटी माझ्या घरच्यांनी मला नोकरी लावलं एका ठिकाणी. नोकरीवर सुद्धा यथेच्छ दारू पित होतो मी, घरात पैसा व्यवस्थित येत होता. त्यानंतर नव्याण्णव साली माझं लग्न करून देण्यात आलं की हा दारू प्यायचा थांबेल अशी खोटी अपेक्षा असती, घरच्यांना खोटी अपेक्षा असती, याचं लग्न करा, हा दारू थांबेल, याची दारू बंद होईल, सुटेल दारू. पण तसं काही झालं नाही. त्याच वेळेला माझा एस टी डीचे नंबर आले होते, त्यावेळेला एस टी डी खूप जोरात होता आणि पैसा हातात खेळायला लागला ना, माझा वेश्याव्यस्तीच्या तोंडाची एस टी डी बुधवार पेठेमध्ये तीन तीन एस टी डी, दोन दोन लोकल फोन आणि रात्री वेश्या लोकांची लाईन लागायची. मी त्यात खोटेपणा कधी केला नाही, मशीनमध्ये कधी पास केलं नाही, बाकी सगळे पास करायचे. पण पैसा असा यायला लागला की दारूची माझी जी जे होतं त्याचं प्रमाण एवढं प्रचंड वाढत गेलं. शेवटची नऊ ते दहा वर्ष मी सकाळी साडेसात ते रात्री अकरापर्यंत दारू प्यायचो.
नुसती दारू नाही तर त्याच्याबरोबर स्ट्रॉंग झोपेच्या गोळ्या तीन ते चार. आणि मग आमची गल्ली ही विचित्र होती. वाड्यात पंचवीस पोरं राहायला होती कॉट बेसिसवर, वरच्या मजल्यावर आम्ही पूर्ण राहायचो. आणि ती कधी कधी गांजा प्यायची, त्यांच्याबरोबर गांजा प्यायला बसायचो. पण मला ते गांजाचं एवढं आवडलं नाही, म्हणून मी दारूत जास्त इंटरेस्ट घ्यायला लागलो. आणि शेवटी माझी जी धुलडाण झाली जी धुलडाण झाली शारीरिक माझं वजन हे चाळीस किलोवर आलं होतं. सहा वेळा हॉस्पिटलायझेशन झालं माझं, डिटॉक्स झालं. डिटॉक्स झालं की माझ्या ताकद यायची आणि मी मनाशी ठरवायचं आता दारू प्यायची नाही. पण मी ठरवायचो की मी आता दारू पिणार नाही. माझ्या ठरवण्याने, आता जे म्हटलं मोहनराव तसंच माझ्या ठरवण्याने काही होणार नाहीये, काही होत नव्हतं. आणि मी परत त्याच मार्गाला चार पाच दिवसांनी हॉस्पिटलमधनं बाहेर आल्यावर त्याच मार्गाला जायचो. दोन हजार सात सालापासून माझे दारू थांबवायचे प्रयत्न चालू झाले. माझ्या वडिलांनी दारू पिताना मला बारा वाजता रेड हँड पकडलं दुपारी. सकाळपासून दारू पितो हे त्यांना माहिती होतं, पण रेड हँड पकडलं नव्हतं. आणि बारा वाजता मला सांगितलं, तू दारुडा झालास पूर्ण, आता तुझा काही उपयोग नाही आम्हाला. आणि रात्री म्हणजे बारा वाजता दुपारी दारू पित असताना पकडलं. आणि मग माझ्या मनात काहीतरी आलं, आपल्याला दारू थांबवली पाहिजे, मी दारुडा झालोय. वडिलांनी जेव्हा सांगितलं तोपर्यंत गल्लीत वगैरे कोणी मला दारुडा म्हणायचं डेअरिंग करत नव्हतं, कारण रोज रात्री मी राडे घालायचो गल्लीत. त्या गल्लीत सुद्धा बुधवार पेठेत मी राडे घालायचो आणि त्यामुळं गल्लीत कोणी असं मला दारू दारुड्या म्हणून कोणी हाक मारत नव्हतं. काय याच्या शिव्या गाळी खायच्या फालतूमध्ये हा बडबड करणार, कशाला याच्या तोंडाला लागायचं, असा विषय चालायचा. आणि आमच्या गल्लीत असं नव्हतं की मी आहे त्या गल्लीत राहतो म्हणून दारुडा दारुडा आहे असं मी कारण सांगायचो, मी त्या गल्लीत राहतो म्हणून दारुडा आहे. पण आमच्या गल्लीत सुद्धा दारू न पिणारी खूप लोकं होती हो, खूप लोकं होती बुधवार पेठेत. आणि अजूनही ती तिथंच राहत आहेत, ती दारू पित नाही. मी मात्र दारुडा झालो आणि वडिलांना ही कल्पना नव्हती. पहिला ग्लास जो बारा वर्षाच्या असताना हातात गेला तो कुठल्या कुठं गेला. मी सकाळी साडेसातला मला त्या ग्लासमध्ये माझ्या घराच्या पलीकडे दुकान होतं, साडेसातला उघडायचो. मी पाचशेची नोट पहिली टाकायचो आणि हात थरथर थरथर कापायचे माझे. ग्लासमध्ये मला दारू टाकता यायची नाही. मी पहिली नीप ही कोरी लावायचो आणि दुसरी नीप खिशात घालून आणायचो, घरी आणायचो. एस टी डी बूथ उघडायचो आणि एस टी डी बूथ उघडलेला असायचा, उदबत्त्या वगैरे फिरवायच्या आणि त्याच्यामध्ये दारू चालू व्हायची. माणूस यायचा एस टी डी बूथवर कामाला. मग माणूस आला की मी परत माझ्या अड्ड्यावर जायचो. माझा अड्डा मंडईतला, मंडईतल्या अड्ड्यावर बसलं की माझं सगळं तेच तीच लोक, तेच सगळं माहोल, त्याच खोट्या गप्पा, त्याच मोठेपणाच्या गप्पा, त्या ह्याच्यात आमचं चालू व्हायचं. मंडईतनं उठायचो, त्याच बारवाल्याचा मालकाचा सारसबागेत बार असायचा, तिथं जाऊन बसायचो. आणि त्या ह्याच्यात गंमत काय व्हायची माहिती का, पैसा तुफान यायचा माझ्याकडं. सकाळी जेवढ्या क्वार्टर व्हायच्या तेवढ्याच. आणि मला असं वाटायचं की मी एकच पेग पिन, आणि एक पेगवर थांबू शकेल. अहो एक पेग करता करता ते पेग किती व्हायचे आणि मी पेगवारी पैसे घालवायचो. माझ्याबरोबरचे म्हणायचे की अरे तू पेगवर पैसे घालवतो. मी म्हणायचो थांबीन असं वाटतंय मला, एक पेग घेऊन. दोन हजार सातला मी घरातनं थोडंसं बाहेर पडून, माझ्या घरचे नालायक आहे त्यामुळे मी दारू पितोय, हे भंगार आहेत, हे भंगार आहेत, मला दारू पिऊन देत नाही, ते मला कळत नाही यांना. आणि मी बाहेर पळून जायला सुरुवात केली. आणि पळून जायचो कुठं तर कुठल्या तरी लॉजमध्ये वगैरे जाऊन राहायचो. पैसा असायचा, पैसे संपले दारू पिऊन की परत घरी यायचो. मी तुम्हाला सांगतो, त्या मी जनरेटरची पण कामं करायचो. माझे वडील जनरेटरचे एक्सपर्ट होते आणि त्यांच्याकडनं बरंच शिकलो होतो. दारूडा कसा असतो, मी माझ्या एक नातेवाईक आहेत, त्यांचं फार्म हाऊस आहे मोठ्याच्या मोठं, जेजुरीपासून थोड्या एक दहा एक किलोमीटरवर आहे. आणि त्या फार्म हाऊसवर मी त्यांची परवानगी काढून राहायला गेलो. तिथं शेतकरी वगैरे सगळे होते, बंगला होता त्यांचा, शंभर एकर शेती. आणि म्हटलं आपण इथं दारू थांबवायची, आता इथं काहीच नाही मिळत. आणि नाही ना राव, जमलं नाही. आणि माझा भाऊ माझ्याबरोबर होता, तो इथंच येतो, ड्रॉइंग वगैरे काढतो, अजित, तुम्ही ओळखत असाल, तर तोही माझ्याबरोबर होता. आणि मला नाही जमलं, चार पाच दिवस झाले आणि मला कसं तरी व्हायला लागलं. अजित जेव्हा शेताराव शेतावर गेला ट्रॅक्टर घेऊन, त्यावेळेला मी माझी बॅग उचलली, चालत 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 जेजुरी रोडला लागलो. तिथनं टमटम केली, जेजुरीत आलो. कसा असतो दारूडा बघा, दारू प्यायची मला इतकं हे झाली होती. आणि माझ्या खिशात फक्त एस टीचे पैसे होते पुण्याला येण्याचे. म्हणलं साला मी एस टीचे ह्याचे पैसे जर उडवले असता तर मी पुण्यात येणार कसा, हा माझा मोठा प्रश्न होता. मी एका हॉटेलमध्ये गेलो आणि त्यांना सांगितलं मी जनरेटरची कामं करतो, मला तुम्ही हत्यारं द्या, तुमच्याकडे जनरेटर आहेत का? ते म्हणले आहेत, दोन आहेत. म्हणलं मला तुम्ही हत्यारं द्या, मी तुमचे जनरेटर सर्व्हिसिंग करून देतो. त्यांनी हत्यारं दिली. म्हणलं तुमचे चार्जेस काय? म्हणलं मला चार्जेस काही नाही आहे माझे, मला फक्त रात्री झोपायला जागा, एक बिर्याणी आणि एक हाफ द्या, मला खुश, मला खुश. मी जनरेटर खोलले, सगळं केलं, चार तास कामं केली, थरथरत्या हाताने केली, दारूची ओढ, थरथरत्या हाताने जनरेटर त्यांना चालू करून दिले, लोड टेस्टिंग झालं, त्यांनी हाफ मागवली, वरती एक रूम दिली. कसा असतो दारुडा, माझं स्किल मी कशासाठी वापरले? दारू पिण्यासाठी एका हाफा एका हाफसाठी वापरलं. आणि माझा धुवा झाला, धुवा झाला, बायको सोडून जायला लागली. बऱ्याच वेळा जायची, त्यांच्या घरात अंडसुद्धा खात नाहीत हो, अंडसुद्धा वर्ज्य त्यांच्या घरात, ती सोडून जायची. मग पोलीस चौक्या झाल्या, माझ्या सासऱ्याने उचलून पोलीस चौकीत नेलं, सगळं झालं, पण माझी दारू काय थांबायला तयार नाही. दोन हजार नऊला दोन हजार सात आठला मला व्यसनमुक्ती केंद्रात टाकण्यात आलं आणि मी तिथं राहिलो. पण रुबाब जो होता ना पैशाचा, बापाचा पैसा होता तो ॲक्च्युली, घर बापाचं, वाडा बापाचा, पण पैसा जो बापाचा होता त्याच्यावर रुबाब, मी तिथं रुबाबात राहिलो. आणि मला असं वाटलं, मी बाहेर आलो, मी व्यसनमुक्तीचा का मुद्दामून अनुभव सांगतो, माझा बेकार अनुभव येतो. मी बाहेर आलो तिथनं पस्तीस दिवसानंतर आणि मला असं वाटलं येस आपली दारू सुटली.
आपली दारू सुटली. त्यांचे फॉलोअप सेंटर्स असतात, होता नारायणपेठेत होता, आता नाही आहे. तर मी त्यांच्या फॉलोअप सेंटरमध्ये जायला लागलो आणि त्यांनी एचं मला मेसेज दिलेला होता, मला मिटिंगची यादी दिली होती आणि मी त्याच्याकडं दुर्लक्ष केलं. माझी सगळ्यात मोठी चूक झालेली, मी दुर्लक्ष केलं त्याच्याकडं. आणि तोपर्यंत माझं जरा व्यवस्थित चाललं होतं घरातलं, म्हणजे आर्थिकदृष्ट्या म्हणतोय, आणि दुर्लक्ष केलं. आणि वीस पंचवीस दिवस झाले असतील मला दारू बाहेर पडून. आणि मी सगळ्या नातेवाईकांकडे जाऊन सांगायला लागलो, कारण सगळ्यांना माहिती झालं होतं मी बेवडा आहे, बत्तीस वर्ष दारू प्यायली होती हो. आणि मी सगळ्या नातेवाईकांकडे सांगून जा सगळ्या जायचो, घरी जायचो, सांगायचो दारू बंद झाली. आणि त्या व्यसनमुक्ती केंद्रात असं होतं बरं का, काही घेणं देणं नसतं त्यांना नातेवाईकांना माझ्या व्यसनमुक्ती केंद्रात काय असतं म्हणजे मी जसं काय मोठा असं मोठी डिग्री मिळवली अशा टाईपमध्ये मी केलं. आणि राव तिथं फसलो मी, मी तिथं फसलो. हे मी जे करायला नको होतं, मी याच्या मिटिंग अटेंड करायला पाहिजे होत्या, लगेच जायला पाहिजे होतं, ते गेलो नाही मी आणि तिथं फसलो. मी येताना दारूवाला पुलापाशी संध्याकाळी सात वाजले होते आणि दारू बेकार म्हणलं नाईन्टी, आणि मी नाईन्टी घेतली, कोरी प्यायची सवय होती, दारू नाईन्टी मारली मी. आणि तिथं अशी किक बसली, कारण दीड दोन महिने प्यायलो नव्हतो आणि कोरी मारली होती. मी गाडीवर पंधरा मिनटं गाडीवर माझ्या झोपलो होतो आणि म्हणलं जमलं ना राव आपल्याला नाईन्टीमध्ये, बस आता फक्त नाईन्टीच, त्याच्यावर नाही. कसलं आले राव, दहा दिवसात पुन्हा ये रे माझ्या मागल्या. सकाळी साडेसातला त्या दुकानात जाऊन उभं राहिलो, दुकानात जाऊन उभं राहिलो, तेच परत चालू, तेच परत पाडे, तेच सगळं. दोन हजार आठला मला शेवटी मला मेसेज मिळाला एचा. मी इतका शहाणा इतका शहाणा, मी एच्या मिटिंगला जाऊन कम्पॅरिझन केली. तिथं अशोकराव म्हणून आमचे मेन होते, आता ते गेले. आणि त्यांनी त्यांना शेअरिंग होतं त्यावेळेला. मी ज्या वेळेला गेलो त्यावेळेला त्यांनी शेअरिंगमध्ये सांगितलं की मी कबड्डी प्लेअर, नॅशनल प्लेअर. म्हणजे आईला मी पण नॅशनल प्लेअर, हे नॅशनल प्लेअर. म्हणजे मी बावन्न वर्षी माझी दारू थांबली, मी बावन्न वर्षी एमध्ये आलो आणि माझी दारू थांबली. माझं वय होतं त्यावेळेला बेचाळीस. म्हणलं आईला आपल्याला दहा वर्षच अजून दारू प्यायला. कम्पॅरिझन केली मी, दोघंही नॅशनल प्लेअर, आणि नाही जमलं राव मला. मी सात आठ महिने उठाबशा काढल्या. माझी चार वेळा आधी हॉस्पिटलायझेशन झाली होती. माझ्या घरच्यांनी मला सोडून दिलेलं होतं. वाडा कोट्यावधीचा वाडा किरकोळ भावात विकायला लागला होता. मला एक वडिलांनी एक फ्लॅट घेऊन दिला होता, आधी त्या फ्लॅटमध्ये आहे मी. वडील दुसरीकडे राहायला गेले होते सिंहगड रोडला, याची कटकट नको. पण माझी कटकट त्यांची माझी संपली नाही, कारण याच्या मिटिंग करत होतो, उठाबशा काढत होतो. बायकोवर मी इथं आरारावी करायचो, हात उचलायचो, बायको माहेरी निघून जायची, माझा खाण्याचा वांदा व्हायचा, मी उठायचो, आई वडिलांकडे जाऊन राहायचो.
ती कटकट परत वडिलांची चालूच होती माझी. माझ्या त्यांनी कटकट जावं म्हणून किरकोळ कोट्यावधीचा वाडा जो विकला होता तो जो ते पैसे गेले होते त्याच्यात मला काहीही वाटत नव्हतं आणि मी त्यांच्यापाशी जाऊन राहायचो. मला कळायचं बायको घरी आली राहायला, मी त्यांच्या इथनं उठायचो, परत इथं यायचो. हे सात आठ महिने चाललं होतं. एक दिवस आणि त्याच्यामध्ये खूप देवधर्म झाले होते, काळ सर्पयोग ह्याव त्याव खूप झाले होते आणि घरच्यांनी केले होते, माझ्या सासू सासऱ्यांनी केले होते, पण दारू मी पित होतो, त्यांनी करून काही उपयोग नव्हता. आणि माझ्या बहिणीने एक दिवस मी बहिणीकडेच होतो आणि रस्त्यावर पडलो होतो आणि पानवाल्याने उचलून मला घरी नेलं होतो वडिलांच्या फ्लॅटवर. पानवाल्याकडे आपली ओळखी सगळ्यांकडं, त्यामुळे मी कुठं राहतोय, आई वडील कुठं राहतात ते माहिती आहे, त्यामुळे त्यांनी उचलून नेलं. आणि दुसऱ्या दिवशी ते चालले होते अक्कलकोटला. मी म्हटलं मी नाही येणार, कारण मला शक्यच नव्हतं. चाळीस किलो वजन झालं होतं, मला हॉस्पिटलायझेशनची गरज होती. आणि नाही म्हटले, तुला इथं बसून तू दारू पिणार, तू आमच्या घरातली काहीतरी वस्तू विकणार, याची त्यांना खात्री होती, पैसेच नव्हते. आणि त्यांनी मला अक्कलकोटला नेलं. मी अक्कलकोटला ह्याच्या आधीही गेलो होतो, पण तिथं जाऊन दारू पिऊन परत आलो होतो. यावेळेला पहिल्यांदा असं झालं, मी सरेंडर झालो स्वामींपाशी. आणि मला त्यांचं मूळ ठिकाण कुठे माहीत नव्हतं. मी आतमध्ये गेलो, त्यांचं त्यांचे लाईनीत दर्शन घेत होते आई वगैरे सगळे, आणि मी हात जोडून फक्त म्हणलं मला हे जमत नाहीये, तुम्हीच बघा आता काय ते, आणि तुम्हीच सगळं जबाबदारी घ्या. कारण मी दारू थांबवीन असा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये कित्येक वर्ष निघून गेली होती. मी काही करू शकत नाही, मी स्वतः काही करू शकत नाही. आणि मी घरी आलो, रात्री बारा वाजता आम्ही घरी आलो आणि दुसऱ्या दिवशीपासून मी स्वामींना ताकद मागितली सारखी. मला हॉस्पिटलायझेशनची गरज होती, जेवण जात नव्हतं, कारण शेवटी शेवटी मी फक्त दारू पिताना सुद्धा शेंगदाणे आणि बडीशेपेच्या गोळ्या खायचो, चकडा तेवढाच, बाकी मला काही अन्नच जात नव्हतं. आणि ह्या परिस्थितीमध्ये मी सारखा देवाऱ्यापुढे उभा राहायचो, हात जोडायचो आणि मला ताकद दे, मला ताकद दे. प्रचंड शरीर खलास झालेलं, up B P up and down हे सगळं होत होतं. आणि या ह्याच्यामध्ये आठ दिवस गेले निघून. आठ दिवसानंतर मी कसा तरी खाली बिल्डिंगमध्ये येऊन बसायला लागलो. आठ दिवस निघून गेले. मी एच्या मिटिंगला जात नव्हतो, कारण एच्या मला लाज वाटत होती, कारण या लोकांनी माझं दोन वेळा हॉस्पिटलायझेशन केलं होतं, माझ्या घरनं उचलून कित्येक वेळा एच्या मिटिंगला नेलं होतं. आणि मी तिथं हळूहळू करत एक दहा बारा दिवसांनी गणपतीचं मंदिर आहे सिंहगड रोडला, तिथं जाऊन बसायचो, तिथं जाऊन बसायचो. कसा असतो परमेश्वर बघा, यांनी मला मेसेज दिला होता याचा. मी मंदिरातनं बाहेर पडायला आणि तो यायला एकच वेळ झाली, राहुल त्याचं नाव, आणि तो एकच वेळ झाली. मला म्हटलं काय करतो इथं? म्हटलं नाही, दारू सोडली मी.
मी म्हटलं दारू सोडली. मला म्हटलं बस गाडीवर. म्हटलं नको नको, माझी आई घरी वाट पाहत असेल. त्या राहुलकडं चारच नंबर होते, माझ्या खिशात पण चारच नंबर होते मोबाईलच्या, बहीण, आई, वडील आणि बायको, बस. तर त्याने आईला फोन केला तिथनं की याला मी माझ्याबरोबर घेऊन जातोय आणि मी माझ्याबरोबर आणून सोडतोय. आणि तुम्हाला सांगतो, मी त्याला जाता जाता म्हटलं, मी मला लाज वाटते याच्या मिटिंगला यायला, कारण या लोकांनी तुम्ही सगळ्यांनी माझ्यासाठी एवढं केलं आणि मला खरंच मला मिटिंगला यावंशी वाटतंय, पण मला माहिती आहे दारू माझी इथं थांबणार, पण आता मला लाज वाटते. तर म्हटलं आपल्याकडे लाज बीज काही नसते. त्याला महत्त्वाची मिटिंग होती, त्याने सोडून मला गाडीवर बसवलं होतं. तो म्हटला मला महत्त्वाची मिटिंग आहे पण मी जाणार नाही. अतिशय महत्त्वाची मिटिंग होती. आणि परमेश्वराची कृपा, परमेश्वराला गणपतीच्या मंदिरात होतो, त्याला माहिती होतं मी माझ्या जीवावर जास्तीत जास्त महिनाभर दारू थांबवू शकतो, त्याच्यावर नाही, म्हणून परमेश्वराने राहुलला पाठवलं तिथं. आणि त्या दिवशीपासून जे एच्या मिटिंग चालू केल्या, हळूहळू तब्येत सुधारत गेली. माझ्या व्यायामाची आवड, मला आजही व्यायाम करतो मी, माझ्या व्यायामाची आवड. आर्थिकदृष्ट्या मी कमजोर झालेलो होतो. फक्त एकच गोष्ट चांगली झाली होती, ज्या दिवशी माझी दारू थांबली त्या दिवशी माझ्या अकाउंटवर दोन हजार रुपये होते. म्हणजे पैसे नाहीत म्हणून मी दारू पित नाही असं झालं नाही. असं कित्येक वेळा झालं होतं की पैसे नाहीत म्हणून मी दारू पित नाहीये, कारण टोपी घालायला सुद्धा कोणी नव्हतं. पण यावेळेला दोन हजार रुपये असून सुद्धा मी दारू प्यायलो नाही. आणि ही परमेश्वराची मोठी कृपा होती. पैसे नसताना काय, ठीक आहे, नाही पी पिऊ शकत नाहीये, पण पैसे असून सुद्धा मी दारू प्यायलो नाही. हळूहळू एच्या मीटिंग करत राहिलो आणि मला मोहनरावांसारखा मिळालं मला आर्थिक नियोजन. आज मोहनरावांबरोबर आहे, मी कित्येक वेळा सांगतो मोहनराव आहेत म्हणून आर्थिक नियोजन, त्याचा एक भाग सांगतो. बाकी मीटिंगची वेळ संपत आली, पुढच्या वेळेला मी बोलीनच. मी मला चार महिने झाले होते आणि मी घरी सीडी प्लेअर आणला. एक सीडी प्लेअर, माझी मुलगी लहान होती, चार वर्षाची होती, आणि सीडी प्लेअर माझ्या घरातला सीडी प्लेअर खराब झाला होता म्हणून सीडी प्लेअर आणला. आणि सीडी प्लेअर आणला, पुढच्या वेळेला मी गेलो म्हणजे मिटिंगला, पुन्हा बिग बाजार होता सिंहगड रोडला, मला होम थिएटर पाहिजे होतं. सात आठ महिने झाले होते आणि मी होम थिएटर घेतलं आणि मी ए मध्ये सांगितलं. आणि त्याच वेळेला मोहनराव तिथं होते आणि मोहनराव तिथं होते आणि मला म्हणले बाहेर ये. सगळी मिटिंग झाल्यावर मी बाहेर आलो, म्हणले तुझ्या अकाउंटवर बॅलन्स किती, करतोस काय? म्हणलं जनरेटरची तर कामं सगळी गेलेली आहेत, मी महाराष्ट्र मंडळात शिकवायला जातो, स्विमिंग शिकवतो, मी स्विमिंगचा पण नॅशनल प्लेअर आहे, स्विमिंग शिकवतो त्याचे अडीचशे रुपये मिळतात, जिम्नॅस्टिक शिकवतो त्याचे अडीचशे रुपये मिळतात, पाचशे रुपये मला मिळतात. म्हणले तू हे करतोयस काय, हे जे सीडी प्लेअर होम थिएटर हे करतोयस काय तू? मग त्यांनी मला एक एक टीप दिल्या. आम्ही दोघं बाहेर तिथं बसलो होतो झाडाखाली आणि मी त्यांचं ऐकलं. ही मुख्य गोष्ट आहे, मी त्यांचं ऐकलं आणि आजही ऐकतोय आणि ती मला हॅबिट झाली सेव्हिंगची. आज परमेश्वराची कृपा, अल्कोहोल साथ आणि मोहनरावांच्या जे मला आर्थिक नियोजन सांगितलं, मी आज कोकणात बंगला बांधतोय माझा स्वतःचा.
ही केवढी मोठी माझ्यासाठी अचिव्हमेंट आहे. फक्त आर्थिक नियोजन. मी लखपती नाही, मी लाखात कमवत नाही, आजही कमवत नाही, काही हजारात कमवतो, पण सेव्हिंग कसं करायचं, त्याचा उपयोग कसा करायचा हे मला त्यांच्याकडनं शिकायला मिळालं. आज मी बंगला बांधतोय, मोठं कौतुक नाही आहे, पण ती आज मला जागा अतिशय कमी किमतीत मिळाली म्हणून मी ती उचलली. आज बंगला बांधल्यानंतर त्याची किंमत डबल आहे हे मला माहिती आहे, त्याचा विचार करून मी बांधतोय, त्या गोष्टीचा विचार करून मी बांधतोय. घरातल्यांना सुद्धा आनंद वाटतोय, बंगला बांधतोय. चार पाच वर्ष जातील हो, चार पाच वर्ष जातील, कोकणात राहतील, पण त्यानंतर मी प्रॉफिटमध्येच आहे. तो विकल्यावर मी प्रॉफिटमध्येच आहे हे मला माहिती आहे. आज मी सगळं ऐकतो, एमध्ये समोरच्यांचं काय चालतं काय नाही कान लावून ऐकतो, नवीन मेंबरचं ऐकतो. मीटिंगची वेळ संपत आली, त्यामुळं बोलायचं थांबतो. धन्यवाद. Thank you.